आणि यानंतर बीडमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. बीडमध्ये महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. माजी मंत्री सुरेश नवले महाविकास आघाडी उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिलाय. कार्यकर्ते मेळावा घेत नवलेंनी आता आपली भूमिका स्पष्ट केली. माजी मंत्री सुरेश नवले यांचा जिल्ह्यात मोठा संपर्क आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत महत्त्वाच्या पदाचा राजीनामा देऊन त्यांनी हा पाठिंबा आणि आपली भूमिका स्पष्ट केली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि त्यामुळे बीडमध्ये हा महायुतीला मोठा धक्का मानला जातोय. आणि माजी मंत्री सुरेश नवले यांनी महाविकास आघाडी उमेदवार बजरंग सोनवणे यांना आपला पाठिंबा दर्शवलेला आहे.
काय इशारा असेल एकंदरीतच विरोधी जे उमेदवार आहेत?
सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे उद्यापासून कामाला लागणार, प्रत्येक गावामध्ये जाणार, मित्रमंडळाची काय भूमिका आहे, बजरंग सोनवणेला कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही पाठिंबा दिलेला आहे हे सांगणार आणि बजरंग सोनवण्यासाठी जीवाचं रान करणार.